नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आहोत आता सध्याच आपल्या प्लॉटमध्ये. बघा, ह्या प्लॉट आहे आपला चण्याचा, जॅकी 9218 हरभराचा, आणि याच्या दिवस आजच्या तारखेत 67 दिवसाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. बघा, तर तुमच्याही हरभऱ्याला झाला असेल, माल पण पकडलेला आहे. बघा, घाटे तुम्हाला दिसत असेल. हे बघा घाटे, घाटे पण पकडलेले आहे. आणि सिरीज बघा, घाटे आणि फूल धरून सिरीज बघा. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 हे 8 9 10 घाटे आहे, म्हणजे 10ची सिरीज आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला. तर शेतकरी मित्र कमेंट करतात की बा घाटे सिरीज कितपर्यंत आहेत ते पण बघूया आपण. आणि शेतकऱ्यांच्या आज आपल्या व्हिडिओमध्ये आजच्या या ब्लॉगमध्ये कमेंट बघणार आहोत आपण, शेतकरी काय म्हणतात ते, नाही का. तर आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तर चालू करूया आपल्या व्हिडिओला. बघा शेतकरी मित्रांनो, तर सर्वात पहिली कमेंट आहे प्रदीप सरांनी केलेली आहे कमेंट आहे. त्यांनी कमेंटमध्ये लिहिलेलं आहे, सर माझा हरभरा 76 दिवसाचा आहे, पाणी दिले 2 तासाचे, शीप जमीन हलकी आहे, 80% घाटे आहेत, आता कोणती फवारणी करू, माझ्याकडे मायक्रोन्यूट्रन आहे लिक्विड फॉर्ममध्ये. तर बघा प्रदीप सर, आता बघा, आता मायक्रोन्यूट्रन आहे तुमच्याकडे, लिक्विड फॉर्ममध्ये आहे, चांगली गोष्ट आहे. तर बघा, झाडाचं आयुष्यमान कमी होत आहे, 80% घाटे आहे, नाही का, वयोमर्यादा झाल्या आहे झाडाचं. तर आता आवश्यकता कोणत्या पाण्याचीच आवश्यकता, त्याला पाणी असले का भरून जातं ते. इथली हेवीची फवारणी करू नका, खर्च वाढवू नका, माझा अनुभव सांगतो मी, काही फायदा होणार नाही मायक्रोन्यूट्रॉनचा फवारणी केल्यानं. अळी घाटे अळी असेल तर एमएमॅक्टिनची फवारणी, आणि भरणीसाठी जर फवारणी करायची असेल तर 05234 हे दोन कंटेन जरी फवारले तुमचा हरभरा ठस भरून येईल. शेतकरी मित्रांनो, प्रदीप सर तुमचा हरभरा ठस भरून येईल. आता मायक्रोन्यूट्रॉनची फवारणी करून काही आवश्यकता नाही आहे, कारण की झाडाचा कालावधी होऊन राहिला, आयुष्यमान घटले, आता सोंगायला येणार. 80% घाटे म्हणजे खूप झाले हो, नाही का. 80% घाटे माल कव्हर झालेला आहे, राहिलाच किती 20%, आता 20% समोर घाटे कव्हर होईल नाही. तर तुम्ही पाणी देऊ शकता. 76 दिवसाचा हरभरा आहे तुमचा, तुम्ही जर हरभऱ्याला काळपट दिसत असेल तर तुम्ही एक साधारण पाणी देऊ शकता. तुम्ही घाट माल कव्हर झाला आहे म्हणून.
तर नक्की तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया पुन्हा सांगा प्रदीप सर, नाही का. तर आता आपण दुसरी कमेंट बघूया, आता काय म्हणतात ते शेतकरी. बघा, दुसरी कमेंट केलेली आहे अनिल सरांनी केलेली आहे. ते म्हणतात, हॅलो सर, आपला हरभरा 90 दिवसाचा झाला आहे आणि 75% हरभरा पूर्ण पिवळा आहे आणि 25% हरभरा पूर्ण हिरवागार आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम होऊ शकतो का आणि त्याला पाणी द्यावं का? आणि दुसरी गोष्ट, तो हरभरा जमिनीला टच होतो, खाली झोकून झाले जाते, ते घाटा याच्या संख्येमुळे झोपतो तो येतो, तर काही प्रॉब्लेम होईल का सर? तर अनिल सर, तुम्ही पाणी देऊ शकता. 90 दिवसाचा हरभरा आहे, तुम्ही पाणी देऊ शकता. 100% पाणी द्या, 2-2 तासाचं, काहीच नाही होणार तुमच्या हरभऱ्याला, काहीच नाही होणार. तुमच्या हरभऱ्याच्या झाडामध्ये ताकद आहे. माल कवऱ्या पाणी दिल्यामुळे अजून सपाटाने तो भरून येईल आणि सोंगालेही लवकर येईल. तुम्ही पाणी द्या, बिनधोक पाणी द्या, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. नंतर तुम्ही कमेंट करून सांगा काय फरक पडला तर पाणी दिल्यानंतर. तर आता तिसरी कमेंट आहे, प्रशांत सरांनी कमेंट केलेली आहे. हरभऱ्याला 37व्या दिवशी पाणी दिले होते, आता हरभरा 61 दिवसाचा झाला आहे, पण अजूनपर्यंत फुले नाही, काय करू दादा? तर आता माझा पण हरभरा आता 67 दिवसाचा झालेला आहे, नाही का, 5-6 दिवस मागे पुढे. तुमची जमीन कशी आहे नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याही हरभऱ्याला फुल येईल. जर फुल नाही आले तर तुम्ही एक झेपची फवारणी करून टाका लवकरात लवकर. ओल भरपूर असेल, जसजशी ओल कमी होईल तसतशी फुल येईल, फुल नक्की येणार. कसं आहे, या हप्त्यात नाही का ढगाळ वातावरण आली, जास्ती थंडी पडली, या वातावरण कमी जास्त झाले ते का होते, हरभरा लवकर फुलावर येत नाही. आणि पाणी जास्त झाले असेल तुमचे म्हणून वयाने लवकर येत नसेल, हरभरा वाढला असेल तुमचा, नाही काय, ओलावा कमी झाल्याशिवाय फवारा म्हणजे फुल येत नाही लवकर. बघा ना, माझी जमीन हलकी असून ओलावा कमी अजून व्हायचंच आहे. जमीन हे बघा उरलीच आहे, है ना, जमीन उरली तर अजून बऱ्यापैकी घाटे पकडायचे आहे, फुल आहे, घाटे पकडायचे आहे. तुमच्या हरभऱ्याला फुल नाही तर फुल येईलच, काळजी करू नका, फुल येईल नक्की. तुमच्या प्रतिक्रिया सांगा. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतकऱ्यांच्या आपल्या कमेंट होत्या. तर बघा, 61 दिवसाचा झाला आहे का, 90 दिवसाचा झालेला आहे, भरडलेला हरभरा आहे, कुठे हिरवा आहे, पाणी दिल्यावर काही फरक पडणार नाही, पाणी देऊ शकता नाही.
फुल नाही
तर तुम्ही जर आपल्या हरभऱ्याचं अवस्था पाहून जर नियोजन केलं ना शेतकरी मित्रांनो, तुम्हाला फायदाच होईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, हरभऱ्याला पाणी हे कमी पाण्याचं पीक आहे.
नाही का. तर फार सेन्सिटिव्ह पीक आहे, तर त्याची व्यवस्था लावणे फार म्हणजे नियोजन चुकलं नाही पाहिजे शेतकरी मित्रांनो, फार काळजी घ्यावी. तर आता विषय आहे शेतकरी मित्रांनो, सिरीज किती आहे. शेतकरी मित्र विचारतात माझ्या हरभऱ्याला सिरीज किती आहे, तर बघूया आता. आता जेमतेम माल पकडायचा आहे तरी पण आपण फुल घाटे धरून सिरीज पाहूया आपण किती आहे. तर हे बघा, आता इथे बघूया आपण. हे बघा, आता 67 दिवसाचा हरभरा आहे. बघा, घाटे पण पकड जा आणि फुलं कड्या सबन पकडू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे बघा, 10 11 सिरीज आहे. हे बघा, हे बघा, 1, हे बघा माझं बोट, 1 2 3 4 5 आहे ना. आता हे 6, हे 7, हे 8, हे बघा हे 8, हे 9 आहे, हे 10, हे 11 आहे. म्हणजे फूल आणि घाटे धरून 11ची सिरीज आहे आपल्या हरभऱ्याला. इथे माल पकडलेला आहे, बराचसा माल कव्हर झालेला आहे इथे, म्हणजे ठिगे ठिगे पडलेले आहे शेतकरी मित्रांनो. तर असा हरभरा आहे आपला जॅकी 9218 हरभरा. तर कसा वाटला तुम्हाला? नाही नक्की लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर आजच्या कमेंट पण बघितला तर उद्या भेटू आपण पटामध्ये लाईव्हमध्ये. तर हे माहिती जर आवडली असेल तुम्हाला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.